अकोला जिल्ह्यात दुर्मिळ PaintedStork पक्षाचे दर्शन झाले आहे. रंगबिरंगी पिसाऱ्यांनी सजलेला हा पक्षी दिसताच पर्यावरणप्रेमी आणि पक्षी निरीक्षकांमध्ये उत्साह उसळला आहे. ही घटना जिल्ह्याच्या जैवविविधतेसाठी सकारात्मक ठरली आहे. अकोला जिल्ह्यातील पाणथळ परिसरात नुकतेच एक दुर्मिळ दृश्य टिपले गेले आहे. रंगबिरंगी पिसाऱ्यांचा थाट मिरवणारा PaintedStork पक्षी येथे दिसला असून यामुळे पर्यावरणप्रेमींमध्ये मोठा आनंद पसरला आहे. हा पक्षी मुख्यतः भारतातील पाणथळ भागात म्हणजे तलाव, ओढे आणि नदी किनारी आढळतो. त्याची वैशिष्ट्यपूर्ण ओळख म्हणजे पांढऱ्या शरीरावर असलेली गुलाबी आणि करड्या रंगाची नक्षी, तसेच लांब चोच. PaintedStork हा अत्यंत संवेदनशील आणि दुर्मिळ प्रजातीतील पक्षी मानला जातो. स्थानिक पक्षी निरीक्षकांच्या मते अकोल्यातील हवामान आणि पाणथळ परिसर या पक्ष्यांच्या निवासासाठी योग्य ठरत आहेत. गेल्या काही वर्षात अशा पक्ष्यांची संख्या कमी होत चालल्याने या दर्शनामुळे जैवविविधतेबद्दल नवा आशावाद निर्माण झाला आहे. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते पेंटेड स्टॉर्कची उपस्थिती ही स्थानिक परिसंस्थेतील समतोल आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. हे पक्षी पाणथळ प्रदेशातील मासे, बेडूक आणि कीटकांवर उपजीविका करतात. त्यामुळे ते पर्यावरणीय साखळीतील महत्त्वाचा घटक आहेत. अकोल्यात अशा दुर्मिळ पक्षाचे दर्शन म्हणजे निसर्गप्रेमींसाठी एक उत्सवच ठरला आहे. प्रशासनानेही अशा पक्ष्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना राबवण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे.